कोणतरी कौला उतरू होया म्हटलं, मग कौला उतरू होयो तर मग मी येत आहे. सो असं विषय आहे. सो चला, गर्दी बघा गर्दी, कोल्हापूर कणकवली. काची कौला काढूचेत खाली. सो म्हटलं मी पण घरात होते, चला म्हणजे जाऊया टाइमपासाक, सगळे आपलेच असतात. सो म्हटलं चला तुमका पण घेऊन जाते, कसा काम करतात गावात, कौला वला कशी काढतात घराची ती दाखवचो प्रयत्न करता. कौला काढूची ती कौला खाली घेऊन जाऊची. आता आम्ही कामगार कपडे वपडे काढतो इकडून इथपर्यंत अशी.
आता काय करूया, हे बघ.
चला सगळं तिकडे जागा झाली गाडी भरून, ऑलमोस्ट दुसरी गाडी, पहिली गाडी बघितलं ना आता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanvi. Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण काल गेलो कणकवलीत, कौला उतरूची होती. सो कौला वगैरे उतरलेला. सो तिकडचं व्हिडिओ येलो ना, तो मी व्हिडिओ सगळं मोबाईलातच केलं शूट. सो बघा तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग आपण तिकडे सकाळी गेलो 8:30, 8च्या वाजता काहीतरी कोल्हापूर आली, 8:20 वाजता कोल्हापूर मालवण. मग ती घेऊन मग आपण कोल्हापूर मालवण होती, मग ती पकडून मग आपण गेलो कणकवलीत. कणकवलीत गेलो तिकडे मग पोचलो 10 10:30 अराउंड. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ती कौला वगैरे काढला खाली वगैरे, त्यांना त्यांना काढून मग खाली काढला. 3 माळे चढवचे होते, खाली उतरूचे होते. सो ते करून मग एक टेम्पो पहिले 1000 कौलांचा टेम्पो पाठवला दुपारी जेवच्या आधी. 1 1:15, 1:45 वाजता जेवलो आम्ही खरा. आणि त्याच्यानंतर मग थोडासा रेस्ट केला, जेवला येवला हा त्याच्यात सगळा व्हिडिओ. तर सो जेवला येवला त्याच्यात. आणि त्याच्यानंतर मग आपण गेला 3 वाजता परत अजून एक टेम्पो होता, त्या टेम्पोत छोट्या टेम्पोत 1000 टाकला, 1000 कौला भरला आणि ती कौला वगैरे टाकून मग आपण छोटा टेम्पोत आणि त्याला पाठवून मग नंतर आपण मग त्यांना इला कणकवलीत चलत चलत कणकवलीत तिला कपडे वगैरे चेंज वगैरे करून कणकवलीत इला. आणि कणकवलीत वगैरे त्यानंतर 6 लिटर भेटले, 6 लिटर मग घेऊन मग आपण डायरेक्ट घरा गेलो. त्याच्यानंतर आपण गेला 6 लिटर घरी गेला आईला आणि थोडंसं फ्रेश वगैरे झाला, आंघोळ वंघोळ करून मग डायरेक्ट आपण गेला हे का वाढदिवसाक, परत वाढदिवस होतो सान्वीचो, आपण तिकडे गेलेला पावनादेवी. सो मस्तपैकी असं पूर्ण व्हिडिओ इलेलो. आणि मी एवढं कधी जात नाही, 7-8 वर्ष पहिले जायचो कामाक, पण मग ते खूप वर्षानंतर गेलेलं आहे, घरातच होते म्हटलं. आणि थोडंसं हलका फुलकं काम असलं की माका त्यांनी बोलवलं नाही होता. सो मग मी त्यांच्याबरोबर जरा कौला वगैरे नेऊ लागलेले, 5-5 कौला आपण न्यायचो खाली आणि वरती. सो जायचा. सो 3 माळे चढून मग पाय दुखायला लागले मात्र, पण मस्त ठीक आहे, मस्त आणि मस्त एक्सपिरियन्स होता आणि मस्त वाटला. खूप खूप दिवस पुण्यातच होतं आहे, काही गेले नव्हते, तर पहिल्यांदाच गेले कणकवलीत. सो खूप भारी वाटला. सो मस्तपैकी असं व्हिडिओ इलो होता. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. वाढदिवसाचा पण व्हिडिओ आहे त्याच्यात. सो मस्तपैकी व्हिडिओ इलो, तुम्ही बघितला असाल थंबनेल. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातले. आणि सगळे कामावरचे जे व्हिडिओ होते ना तिकडचे सगळे मोबाईलात केले, कारण की कॅमेरा तिकडे घेऊन गेले नव्हते कामाच्या ठिकाणी.
सो नंतर मग घराकडे गेल्यानंतर मग तिकडे जाताना वाढदिवसाला जाताना कॅमेरा घेऊन गेलेला आहे. सो असेच व्हिडिओ माझे नवीन नवीन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. आणि कमेंट करायला मात्र नक्की नक्की विसरू नका. आणि तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा. चला तर आता आता आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. आता शाळेकडे आणि आता आपण जात आहोत कणकवली जात आहोत, जरा काम आहे कणकवलीत, तर कामाक जात आहे. खूप दिवस घरातच होते, मग टाइमपासमध्ये काका म्हटलं की कोणतरी कौला उतरू होया, म्हटलं मग कौला उतरू होयो तर मग मी येत आहे. सो असं विषय आहे. सो चला जाऊया आता कणकवली. इथे खांब्याच्या गाडीवर ना बाकीचे पाठी आहेत मंडळी इली. होय होय खय होय हां जा जा. सो चला आता तो ते कणकवली. आणि मी आणि बोलव आता बघता कोणतरी वाट गाडी बघता मालवण कोल्हापूर, मालवण कोल्हापूर वरनं येणारी, मालवणात जाणारी. सो तिच्यान जाणार. सो बघूया. कुली गर्दी बघ गर्दी कोल्हापूर कणकवली. आबाने मी बसतोय, आबाने <laughs> आबान जागा अडवलेला मग कामाक चालला आणि बाकी सगळे बघा इकडे जात. सो थांबा दाखवतो तुमका. जातो पुढे. तर एकाची कौला काढूची आहेत खाली. सो म्हटलं मी पण घरात होते, चला म्हणजे जाऊया टाइमपासाक, सगळे आपलेच असतात. सो म्हटलं चला तुमका पण घेऊन जाते, कसा काम करतात गावात, कौला वला कशी काढतात घराची ती दाखवचा प्रयत्न करता. हे तिघा होते, आबा नामो काका आणि बरोबर होता इकडे बसमध्ये, म्हणून आमका बसाक जागा भेटली. एक ना का आबा आणि माका. सो आम्ही 6 जण आहोत आणि मग बाकीचा बाबू येतो होता दुपारनंतर. सो चला आता आपण जाऊया तिकडे. महोत्सव की रायटिंग वायटिंग केलेली होती आणि कोकण महोत्सव झालो कणकवलीत आणि आपण सरकारी दवाखान्याच्या तयार आणि आपल्या पुढे जाऊचा. चढतात मुंबईत चालले, जिन्यात चढतात आणि खाली आणूची आहेत कौला काढूची ती कौला आणि खाली घेऊन जाऊची आहे. आता आम्ही कामगार कपडे वपडे काढतो इकडून इथपर्यंत, अशी तिथपर्यंतच वाटतं ती बघ. <laughs> हे उतरू गोयत आता. सो आता तोपर्यंत आम्ही जरा कपडे बिपडे चेंज करतो आणि चालू करतो. आम्ही कपडे बिपडे चेंज केला बघा, बाकी सगळे तिकडे आहेत. आणि आता थोड्या थोड्या वेळात चालू करतला कौला काढू आणि डायरेक्ट खालीच नेतला. दाखवता तुम्हाला. शिवाजीनगर गल्ली 2 इकडे हा तो बंगलो आहे, बंगलो सामने मला ठेवला बंगलो हा बघा. ही काढूची आहेत. सो तयार झाले आहेत आणि स्वतः काढू चालू करणार. आबा आबा
आता काय करूया हे बघ.
आणि पाणी पितात. आता एक स्टॉक टाकलो.
एका जागेवर थंय धप्पी मार, थंय तुका गावात थंय मार.
सगळे झोपले आहेत. ऑलमोस्ट काम झाला, ऑलमोस्ट काम झालंय बघा. चला सगळं तिकडे जागा. झाली गाडी भरून ऑलमोस्ट. दुसरी गाडी, पहिली गाडी बघितलं ना, दुसरी गाडी भरून झाली. थोडीशी रवली आहेत. नमस्कार मित्रांनो, आता इलाव आम्ही. वाजले संध्याकाळी 5:30, 6 आणि आपण आता इलाव. ऑलमोस्ट बाकी सगळे व्यवस्थित झाली आणि इलाव व्यवस्थित. आणि आता त्याला आंघोळ वगैरे करूची हा आणि नंतर जाऊचा फ्रेश फिश व्हायचा मस्तपैकी. तर मोबाईल लक्षात येत नाही इकडे बघू की तिकडे बघू. मग काय जाऊया आता वाढदिवस हा. सो वाढदिवस आपल्याला कवर करूचा. सो आता वाढदिवसाक जाऊया, आमंत्रण. सो चला आता आंघोळ करताना तयार होऊन जाऊया वाढदिवसाक. टाटा टाटा टाटा. हा, आता दिसली, आता दिसली, आता दिसली. आता. माशा बघा, माशा फिश टँकमध्ये. तो गोल्ड फिश टँक, गोल्ड फिश टँक. खाली वर
झेब्रा मासा चिपकली सारखं.
सगळे आता आतकडे गेले आहेत, सगळेजण बसले आहेत ऑलमोस्ट.
दीदी दादा उघडे तरी कर.
पोरगी पसंत आहे का बाहेरच्या का विचार, पोरगी पसंत आहे का बाहेरच्या का विचार.
हाय, आता आम्ही चाय आम्ही चाय पितो आता.
हे थांब थांब, हे थांब नको.
शॉर्ट पुढे ये, शॉर्ट पुढे ये. सगळ्यांची फोटो. आजी अडे बघ आजी त्याला.
फोन कर लवकर. फोन कर लगेच ये म्हणत.
तो संगत आटपता
संगत असं ना. थांब बाबू. धर, धर, धर. हे जा, या बाजून जा, या बाजून जा. साईडसून जा. खूप काढलं इकडे. घालून ठेव मग आवळे. आतमध्ये घाल.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanvi. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sanvi, happy birthday to you. वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे तर खूप वाढो. वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे तर खूप वाढो. माझी इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sanvi, happy birthday to you. फुल असे फुललेले असेच राहू दे, कोमजू नको याला तू, हाच वर प्रभू दे. असो सदा डुलो सदा वाऱ्या संगे, या फुलाच्या वासाने सुगंध होईल जग सारे, या फुलाच्या वासाने सुगंध होईल जग सारे. माझी इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sanvi, happy birthday to you, happy birthday to you Sanvi, happy birthday to you. शुभेच्छा तुला वाढदिवसानिमित्त, प्रभूच्या कृपे होई तू भाग्यवंत, तुला आयुष्य लाभो तुला सर्वदा, अशी प्रार्थना श्री गणेशा तुला.
बसव, ते बसव, ते बसव दे. ते बसव दे.
एवढे हे फक्त ठेवा हा, बाकीचं काय तर करा.
फोटो येत नाही ते.
खाली ठेवायचे ना, ठेव खाली.
काय म्हणताय काय माहिती नाही. Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday. 8 वाजता 7:45पर्यंत केक कापला. 9, 9:15पर्यंत जेवण वगैरे घातलं होतं. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण होतं. त्याच्यानंतर मग आपण आलो 11, 11:30 वाजता घरी आलो. तर मस्तपैकी असं वाढदिवसाचा पण व्हिडिओ झालेला होता. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ माझे नवीन नवीन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. आणि कमेंट करायला मात्र नक्की नक्की विसरू नका. आणि तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा. सो चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. गुड नाईट, आपली काळजी घ्या.